नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला एक कोथिंबीरपासून छान असं रेसिपी बनवायची आहे. इतकी सुंदर होते ही रेसिपी. हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे आणि कधी तुम्ही पाहिलीही नसेल अशी आपल्याला रेसिपी बनवायची आहे. आपल्याला बनवायचं आहे कोथिंबीरपासून लोणचं. कितीही दिवस टिकणारं असं कोथिंबीरपासून लोणचं बनवायचं आहे. तुम्ही हे लोणचं बनवलं तर दुसरं लोणचं बनवायचा विचारही करणार नाही, असं इतकं भारी लोणचं होतं. आता कोथिंबीर छान असं आपल्याला निवडून घ्यायची आहे. सगळी पिवळी किंवा असा कचरा असेल ते सगळं निवडून आपल्याला छान घ्यायचे आहे. धुवून घेतलेली आहे, साफ करून घेतलेली आहे आणि देठंसुद्धा घेतलेली आहे कोथिंबीरीची. कोथिंबीरीची देठं आणि कोथिंबीर हे सगळं असं बारीक कापून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही कधी विचारही केला असेल का कोथिंबीरपासून लोणचंही बनू शकतं? असं बारीक बारीक कापून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे त्याचं टेक्स्चर एवढं भारी लागतं का तुम्ही ही कितीही दिवस हे लोणचं खाऊ शकता आणि तुम्हाला वाटेल बाजारात इतकी छान कोथिंबीर आलेली आहे, आपण नक्कीच करून ठेवू आणि भरून ठेवू वर्षभर. आता मी चिंच घेतलेली आहे अशी आणि त्याच्यात पाणी घालून भिजत ठेवलेली आहे. आता कढीपत्ता आहे, अद्रक आहे, चणा डाळ आहे, उडीद डाळ, आमचूर पावडर, 10 बारा कळ्या लसणाच्या आणि गूळ आहे छोटी वाटी आणि आपल्या ह्या लवंगी मिरच्या आहेत. एवढं सगळं आपल्याला साहित्य लागणार आहे त्याच्यासाठी. सुंदर आणि अतिसुंदर अप्रतिम होतं आहे. आता एक भांडं घेतलेलं आहे. आपली चिंच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेली आहे आणि तिचा कोळ काढायचा आहे आपल्याला. छान असा गाळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला गर सगळा निघेल आणि वरचा चोथा तसाच राहील. असं आपल्याला गर काढून घ्यायचा आहे चिंचेचा. चिंचेचा ह्या रेसिपीमध्ये इतका छान अप्रतिम आपल्याला स्वाद लागतो. असं मी काढून घेते पहा चिंचेचा कोळ सगळा आणि चोथा आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. एवढा गर निघालेला आहे. आता आपण एक पॅन गरम करायला ठेवूया. त्याच्यामध्ये छान आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. पहिलं 2 चमचे घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला अद्रक किसून घेतलेलं आहे, ते छान परतून घ्यायचं आहे. अद्रक परतल्यानंतर इतका स्वाद मस्त येतो आणि त्याचा सुगंधही छान सुटलेला आहे. पहा, असा क्रंची होतो परतल्यानंतर आणि त्याचं पाणी सगळं निघून जातं. असा अद्रक आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता अद्रक परतल्यानंतर बारीक गॅस करून आपल्याला चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. चिंचेचा कोळ पूर्ण आटस तोपर्यंत आपल्याला छान हलवत राहायचं आहे. खाली लागू नये म्हणून आपण सतत हलवत राहायचं आहे. मोठा गॅस करून घेते म्हणजे आपलं पटकन होईल ते आणि सगळं पाणी त्याच्यातलं आटलं जाईल, कारण आपल्याला टिकणारा असा पदार्थ बनवायचा असतो. त्यामुळे आपल्याला जे पाणी असतं ते हमेशा आटवून घ्यायचं असतं. आता हे झालेलं आहे, पहा छान आटलेलं आहे ते. थोडा वेळ ठेवू, आणखीन थोडं उकळी येते अजून छानपैकी आणि आटलंसुद्धा आहे त्याच्यातलं पाणी. आता मी कोथिंबीर घेतलेली आहे, गॅस बारीक केलेला आहे. त्याच्यामध्ये मी घालणार आहे मिरची पावडर, हळद पावडर, काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि त्याचा कलर खूप सुंदर येतो काश्मीरी मिरची पावडरचा आणि हळदीचा, त्याच्यामुळे ते घालून घेतलेलं आहे. आणि तिखटाला कमीच ठेवायचे, आपल्याला जास्त तिखट करायचं नाही कारण आपण लवंग्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता कोथिंबीर त्याच्यात घालून घेऊ आपण. सगळी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मी एक जुडी एवढी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यासाठी आपल्याला एवढं सगळं साहित्य लागणार आहे. आता मोठा गॅस करायचा आणि परतवायचा आहे, कारण कोथिंबीरमध्ये सुद्धा पाणी भरपूर प्रमाणात असतं, ते सुद्धा छान आपल्याला परतून आटवून घ्यायचं आहे आणि घोळवत राहायचं आहे सारखं, म्हणजे पटकन होईल आपलं ते. असं सगळं करून घेतल्यानंतर आपल्याला छान कोथिंबीरीचं लोणचं बनवून होईल. आता मीठ घातलंय मी स्वादनुसार, म्हणजे आपल्या चवीनुसार. ते सुद्धा छान हलवून घ्यायचंय त्याच्यामध्ये. आता उकळी आलेली दिसत आहे, पहा कोथिंबीरीने सगळं पाणी आटलेलं आहे कोथिंबीरीचं. आता त्याच्यामध्ये आपण घालून घेऊ गूळ. गूळ घेतले छोटी अर्धी वाटी.
त्याचा स्वाद इतका मस्त येतो, गोड आंबट असा. आणि गूळ घाला किंवा साखर घाला, तुमच्या आवडीप्रमाणे आहे ते, दोन्हीही तितकेच छान लागतात त्याच्यामध्ये. आता गूळ वितळस तोपर्यंत छान हलवून घ्यायचं आहे. पहा, गूळसुद्धा छान त्याच्यामध्ये परतून आटून झाला आहे. आता गॅस थोडा मोठाच ठेवलेला आहे, पटापट होईल आपलं ते. उकळी आल्यासारखं वाटतंय आपल्या गुळाला आणि त्याची चांगली स्वाद त्याच्यात उतरतो गुळाचा. कोथिंबीर कोणी विचारही करणार नाही का कोथिंबीरचं लोणचं बनवू शकतो. इतकं अप्रतिम लागतं का तुम्ही कितीही दिवस टिकू शकता, ठेवू शकता आणि पाहुण्यांनाही हे छान खाऊ घालू शकता. आता आपण एक पॅन ठेवलेलं आहे दुसरं, छान शिजून झालेली आहे कोथिंबीर सगळं त्याच्यामध्ये. तेल घातलेलं आहे 2-3 चमचे असं. आपल्याला आता त्याच्यात फोडणी द्यायची आहे. फोडणी दिल्यानंतर ते टिकायला चांगलं टिकतं. आता मोहरी, जिरं घातलेलं आहे मी चमच्याभर आणि कढीपत्ता घातलेला आहे. हिंग घालून घ्यायचं आहे छान. चणा डाळ, उडीद डाळ ही सुद्धा घ्यायची घालून, त्याचा क्रंची पण येतो त्याच्यामध्ये. आणि लसूण घालायचं आहे 10-15 पाकळ्या. असं सगळं हलवायचं आहे आणि आपली चणा डाळ आणि उडीद डाळ छान परतल्यानंतर असा दाताखाली आल्यानंतर मस्त स्वाद लागतो त्याचा आणि ती शिजली जाते परतल्यानंतर, काही प्रॉब्लेम नाही त्याचा येत, पटकन शिजली जाते तेलामध्ये, परतली जाते. आता आपण त्याच्यामध्ये घालून घेऊ, थोडंसं शिजतंय. परत मी थोडासा काश्मीरी मसाला घातला आहे कारण आपल्या तेलाचा छान कलर येईल, असा लाल मस्त. आमचूर पावडर घालून घ्यायचे त्याच्यामध्ये, गूळ आणि आमचूर पावडर याचं कॉम्बिनेशन खूप भारीच लागतं. आता ह्या लवंग्या मिरच्या घेतलेल्या आहेत सुक्या, त्यासुद्धा थोड्याशा अशा तोडून त्याच्यात घालायचं आहे, म्हणजे त्याचा स्वाद उतरतो त्याच्यामध्ये आणि खायला भारी लागतं ते लोणचं. आता आपली खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे.
ती आपल्या कोथिंबीरीच्या याच्यावर घालून घ्यायची आपल्याला. मी बाऊलमध्ये काढलेलं आहे कोथिंबीरचं सगळं बॅटर आणि त्याच्यावर आपली असं खमंग फोडणी द्यायची आहे. पहा, असं करून तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि लाईक करायलाही विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आणि तुम्हाला कसं वाटलं हे कोथिंबीरीचं लोणचं मला जरूर कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येईल आणि तुम्ही सांगत राहा तुम्हाला कशा वाटतात त्या. भारीच झालेलं आहे आणि हे भाकरीसोबत तर अप्रतिम असं लागतं आणि कितीही दिवस टिकणारं लोणचं आहे. करून पहा असं कोथिंबीरीचं लोणचं. तुम्ही कधी विचारही केला नसेल असं लोणचं करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा. किती सुंदर कलर दिसतोय, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटले. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. पहा त्याचं तेलाचं तवंग आणि आपल्या लसणाचा फोडणी, आहा हा हा, अप्रतिमच दिसतंय ते. तेलामुळे ते टिकायला छान टिकतं कितीही दिवस. आणि असं तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि ताटात बाजूला साईडला घेतलं तर अप्रतिम अशी रेसिपी आहे. करून पहा आणि मला कमेंट कळवा का कसं वाटलं तुम्हाला हे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.